अजूनही वेळ गेलेली नाहीये, खरंच गेलेली नाहीये. माझी विनंती आहे की काही उमेदवारी त्या त्या पक्षांनी रद्द कराव्यात, खरंच रद्द कराव्यात. कारण रद्द नाही केल्या गेल्या ना तर लोकांच्यामध्ये वेगळा मेसेज जाईल. तीन उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. या अशा उमेदवारीच्यामुळे काय होतं, काय संदेश जातो हे तुमच्या लक्षात येत आहे का? कारण असं आहे की तुम्हाला आम्ही वेगळं समजलं आहे आणि ते वेगळं समजल्यामुळे आमच्या मनात तुमच्याविषयीचा आदराचा धाव वाढलेला आहे. पण तुम्हीही तसेच वागणार असाल तर मग मात्र विचार करावा लागेल, खरंच विचार करावा लागेल. मला आधी बोलायचं आहे अजित पवारांच्या विषयी. त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे. आता त्यांना आम्ही वेगळं समजलं नाही, आपलंही समजलं नाही, आगळंही समजलं नाही, ते आहेतच त्यांच्या मूळ स्वभावाप्रमाणे. अजित पवारांच्या पक्षाकडून म्हणे 3 उमेदवारी घोषित झाल्यात. अधिकृत कागदावरची बातमी अजून आलेली नाहीये, पण जे काही नावं समोर येत आहेत मीडियातून ती नावं भयंकर आहेत. पुण्यामधलं आयुष कोमकर हत्याकांड तुम्हाला ठाऊक असेल पुणेकरांच्यासाठी. त्या आयुष कोमकर हत्याकांडातील अंदेकर याचंही नाव तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. या अंदेकरच्या घरातील 2 व्यक्तींना अजित पवारांच्या पक्षाकडून उमेदवारी दिली गेली आहे आणि यातील काही तर चक्क तुरुंगातून निवडणूक लढणार आहेत. सोनाली अंदेकर आणि लक्ष्मी अंदेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुण्यातील मीडियातून समजणारा कुख्यात गुंड, म्हणजे असं म्हणताना खरं तर भय वाटतं, अंदेकरच्या घरातल्या उमेदवारीला विरोध करताना भय वाटतं, आपल्याला कधीकधी पुण्यात जायचं असतं. लोकं गजानन मारणेला कुख्यात गुंड म्हणतात लोकं. या गजानन मारणेवर अनेक गुन्हे दाखल आहेत. या गजानन मारणेच्या घरच्या व्यक्तीला, जयश्री मारणेला तिकीट अजित पवारांच्या यांच्या पक्षाकडून मिळतं. हे गुंड आहेत का? यांच्यावर गुन्हे दाखल झाले म्हणून यांना गुंड म्हणायचं का? न्यायालयाने यांना गुंड ठरवलंय का? या असल्या प्रकारात मी न जाता त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत, त्यांचा शोध सुरू आहे, काही जण अटक आहेत. अशा लोकांना राजकारणातून बाजूला ठेवणं आवश्यक असतं. अजित पवारांना हेही समजतं, पण तरीही अजित पवार ते करतायत. तुम्ही कुणालाही तिकीट द्याल, कोणालाही उमेदवारी द्याल आणि त्याचं उघडपणे समर्थन करत फिरायचं तुमच्या कार्यकर्त्यांनी, हे शक्य आहे. मला वाटलं होतं अजित पवार भाजपच्या संगतीत आले आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपवाले जरा बरे आहेत म्हणून ढवळा शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला अशी स्थिती अजित पवारांच्या बाबतीत येईल, ते चांगलं वागायला लागतील भाजपवाले. काय करावं? एकाला ठेवावं झाकून, दुसरं पडतंय उघडं, अशी अवस्था झाली. उमेदवारी चुकीची देण्याची परंपरा भाजपने पाळली होती, पण कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन ती उमेदवारी रद्दसुद्धा केली. दुरुस्ती करणं काय असतं हे भाजपने दाखवून दिलं. पूजा मोरे जाधव यांना दिलेली उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना भावली नाही. पूजा मोरे जाधव यांचे चुका किती होत्या यावर खलं करता येऊ शकेल, पण पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्या विषयात बोलल्यानंतर किंवा त्यांच्या मुद्द्याला विरोध केल्यानंतर ते भाजपच्या कार्यकर्त्यांना रुचलं नाही आणि त्याचा एवढा गलका केला गेला की भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांना पूजा मोरेला उमेदवारी वापस घ्यावी लागली.
भाजपने एक चूक केली होती आणि ती चूक दुरुस्तसुद्धा केली. पूजा मोरीची उमेदवारी रद्द केली. असा काहीसा प्रकार बाकीच्या लोकांना पण करता येऊ शकेल का? खरं तर भाजपने पुण्यात जो शहाणपणा केलेला आहे तो भाजप मुंबईतसुद्धा करणार आहे का? असे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष म्हणजे सत्तेतले, पुण्यात भलेही ते एकत्र लढो न लढो, सत्तेतले, यांनीही हा विचार करण्याची गरज आहे. म्हणून मी म्हणतोय अजून वेळ गेलेली नाहीये. या उमेदवारी रद्द करता येऊ शकतात. गोमीचा एखादा पाय मोडल्यानं, भाजपची एखादी जागा पडल्याने फारसा फरक पडणार नाहीये. आणि करणार नसाल ना तर तुमच्यापेक्षा दुसरा कोणी कपाळ करंटा नाहीये असं म्हणावं लागेल. उठायचं आणि कुणालाही उमेदवारी देऊन टाकायची, कुणालाही उमेदवारी देऊन टाकायची. दोन पुण्यातली उदाहरणं सांगितली, मुंबईतलं उदाहरण सांगतो. देवेंद्र फडणवीसांनी 2 दिवस आधी घोषित केलं की कोणत्याही आमदार खासदाराच्या नातेवाईकाला तिकीट द्यायचं नाही आणि मग राहुल नार्वेकर या आमदार खासदारांचे अध्यक्ष म्हणून यांना का विशेष सवलत आहे? यांच्या घरी दिल्या गेलेल्या उमेदवारांचं काय? तर महाडिकांनी उमेदवारी मागे घेतली त्यांच्या मुलाची. त्यांचा तो यूट्यूबर मुलगा आहे आमच्यासारखाच, त्याची उमेदवारी मागे घेतली कृष्णराज महाडिकची, आणि सांगितलं की तो मोठी झेप घेईल, तो वाघाचा बछडा आहे. घेऊ अजून कुठे मोठी झेप घ्यायची ती घेऊ दे. झेप घेऊ की तुकडा घेऊ आमच्या काळजाचा माहीत नाही आम्हाला काय घेणार आहेत ते. कारण तुमचीच पोरं मोठी मोठी होणार आहेत आणि बाकी सगळ्यांच्या बिचाऱ्यांची वाट लागणार आहे, सगळ्यांची वाट लागणार आहे, सामान्य कार्यकर्त्यांची. ही कार्यकर्त्यांची निवडणूक त्यांना लढवू दे असं म्हणून युती आघाडी करायचं टाळलं तुम्ही आणि तिथेही पुन्हा या नेत्यांचीच माणसं पुढे करतायत. माझी विनंती आहे, शक्य झालं तर या उमेदवारी रद्द करा, बरं होईल. पुण्यातली एक दोन रद्द झाल्याने बिघडलेलं नाहीये काही, बिघडणार नाहीये काही. नवनाथ बनच्या उमेदवारीचं कौतुक करता करता थेट राहुल नार्वेकरांच्या उमेदवारीची बातमी येणं बरं नव्हे, नातेवाईकांच्या उमेदवारीची बातमी येणं बरं नव्हे. आणि हे करणार असाल तर तुमच्याच कार्यकर्त्यांचा तुमच्यावरचा विश्वास उडून जाईल हे लक्षात ठेवा. तुमच्या प्रेमाकरता लोक काय काय करतायत. त्या अक्षता तेंडुलकर त्यांनी मी माझी पक्षीय भूमिका बदलणार नाही म्हणून शिंदेंकडे उमेदवारी घ्यायचं नाकारलं आणि तुम्ही हे असले उद्योग करताय. त्या अक्षताताईंना काय वाटेल, त्यांच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना काय वाटेल याचा विचारसुद्धा तुम्ही करत नसाल तर तुमच्यासारखे निघर तुम्हीच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. आणि असेच राजकीय घडामोडी आणि विश्लेषण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.